तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
चित्रपट पाहणारी तरुणाई चित्रपटसृष्टीतील आपल्या आवडत्या चित्रपटातील अभिनेता किंवा अभिनेत्रीच्या वेशभूषा, केशभूषा, त्यांच्या बोलण्याची पद्धत आणि त्यांच्या जीवनशैलीचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करताना दिसतात. परंतु चाहत्यांच्या वास्तविक जीवनात मात्र बऱ्याचदा ते सुसंगत ठरत नाही. म्हणून तरुणांना सर्वसाधारणपणे असं करण्यापासून परावृत्त केलं जातं. एका अर्थानं ते योग्य सुद्धा आहे, परंतु कलावंत आणि प्रेक्षक रसिक यांच्यातील चाहतेपणाच्या नात्याखातर निव्वळ कलात्मक दृष्टिकोन समोर ठेवून अपवादात्मक म्हणून काही क्षणांसाठी हे अनुकरण करून त्यातून आपल्या आवडत्या अभिनेता किंवा अभिनेत्रीबद्दल व्यक्त होणं आणि त्याद्वारे आपले आपसातील कलाबंध सक्षम करणं हा उद्देश समोर ठेवून नाशिक रोड परिसरातील बिटको महाविद्यालयात सुरू असलेल्या वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी बॉलिवूड दिवस साजरा केला आहे. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी या निमित्तानं आपल्या आवडत्या चित्रपटातील कलावंतांच्याच वेशभूषा आणि केशभूषेप्रमाणे वेशभूषा केली होती. शोले चित्रपटातील ठाकूर, बाजीराव मस्तानी, वास्तव आणि शिवरायांच्या जीवनावर आधारित चित्रपटातील मावळी पगडी आणि पोशाख घालून विद्यार्थी नव्हे नव्हे तर शिवरायांचे मावळेच विविध चित्रपटातील आपली आवडती वेशभूषा आणि केशभूषा करून महाविद्यालयाच्या प्रांगणात आले होते. त्यामुळे हे दृश्य पाहून बॉलिवूड सेलिब्रिटी आणि सिने तारका इथे अवतरले आहेत की काय असा प्रश्न पाहणाऱ्याला पडला होता. दरम्यान प्राचार्यांनी या सर्व कार्यक्रमाची माहिती दिली आहे.
आमच्या महाविद्यालयात स्नेहसंमेलन जे सुरू केलेलं आहे ते एकोणतीस तारखेपासून विविध डेज आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना च्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून अनेक स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. त्यात मेहंदी स्पर्धा आहे, रांगोळी स्पर्धा आहे, वन मिनिट शो आहे, तसेच टाकाऊतून टिकाऊ आहे आणि बाकीच्या पण स्पर्धा म्हणजे पथनाट्य स्पर्धा आज संपन्न होत आहे, काव्यवाचन स्पर्धा काल झालेल्या आहेत. अशा विविध स्पर्धा या कारणासाठी घेतो की विद्यार्थ्यांमध्ये जे हे विविध कलागुण आहे त्याला वाव मिळावा, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशाने आणि विद्यार्थ्यांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. या स्नेहसंमेलनासाठी आज तर बॉलिवूड डे ठेवला आहे, तो विद्यार्थ्यांचा खास आवडता डे असतो, कारण आपण सिनेसृष्टीत जे बघतो तशा प्रकारचे कपडे परिधान करून आणि ते कॅरेक्टर उभं करण्यासाठी विद्यार्थी विविध वेश परिधान करतायत, या स्नेहसंमेलनाचा आनंद घेत आहेत. मला रेखा या अभिनेत्रीचा पूर्ण भारतीय परिधान केलेली साडी हे आवडलं असतं आणि नक्कीच मी गोखले एज्युकेशन सोसायटीची H P T R Y K महाविद्यालयाची विद्यार्थिनी याचा मला अभिमान आहे आणि त्याच महा सोसायटीमध्ये आज मी प्राचार्य यापदी काम करते याचाही सार्थ अभिमान.
विद्यार्थ्यांना आयुष्यामध्ये अभ्यासाचा ताणतणाव येऊ नये म्हणून हसत खेळत आणि विविध कलाप्रकारांचा आधार घेत अशा पद्धतीनं त्यांना शिक्षणाची ओढ लावण्यासाठीचे केले जाणारे प्रयत्न निश्चितच कौतुकास पात्र आहेत. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.